आणि मी तर टाइम पोहोचलोय कंपनी दादा, बट साहेब जागे आहे का नाही ते बघावं लागेल. फायनली आता थांबलो इथं नर्सरी पाहिजे, ट्रॅफिक लागली ना, लय मोठा खड्डा आहे, दोन खड्डे आहे. आता बघ गाडी कशी आज आहे ना, एकदम स्लो करतो बा मी. मित्रांनो फायनली बघ M I D C direct तमिळनाडूची गाडी, सॉरी केरलाची, केरळ होत ना केरळ, काय गरज नाही ना घाई करायची, लय गावी लय घाई, बार इकडून तिकडून गाडी घालायचं काम आहे. रॉड बारीक बारीक, एक जरी रॉड सरकला ना डायरेक्ट मागे येईल, पुढे जाणार मागे येईल. पुढे कॅबिनची तार बांधलेली, तार त्याला त्याच्यामुळे तो क्लिअर बांधलेली बा. मित्रांनो फायनल चला दुसऱ्या रस्त्याने आले बा. आता इथं पत्रे वगैरे लावले, पुढे काम चालू आहे ना, पुढचा रस्ता बंद केला, इकडून रस्ता होता आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. मित्रांनो फायनल आता टाइम होतोय कम्प्लीट नऊ वाजून पाच मिनिटं. तर आली एक ट्रिप मस्तपैकी, अंबडगाव जायचं आपल्याला, मटेरियल घेण्यासाठी कंपनी सोडायचंय. तर बघूया आजच्या ट्रिपमध्ये काय काय होतं. ट्रिप कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. मित्रांनो फायनल रस्त्याला लागलोय, बट बघा आता मस्त की गायींचा मस्त झुंड चाललेला आहे. त्याच्यामुळे हळूहळू गाडी काढावं लागलं वाटतं. चला बघू. आता एक साईडने गाडी काढतोय. बापरे भरपूर गाई आहे तरी बरं का, जबरदस्त. एकदाच आलंय वाटतं बाहेर सगळ्या. चला आता हळूहळू रस्ता देत आहे, तशी गाडी काढतोय मी. गाय पाना डायरेक्ट मध्येच उभी राहिली, डायरेक्ट सर्वात मोठी गाय. चाललंय आता एक साईडनी, कारण तिकडून पण सगळीकडे गाय गाईच आहे ना, त्यांना आता जाऊ देऊ हळूहळू, आपण पण जाऊ. चला तर फायनल रस्ता भेटला आपल्याला, येत आहे, आपणही जाऊया चला आपल्या कामाला. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्तपैकी एक स्लो पॉईंट, मस्त गर्दीतून गर्दी झाली सुरू. तर आता इकडं पण गर्दी, इकडं पण गर्दी. गाडी काढू आता हळूहळू काढूया चला. पुढं जबरदस्त ट्रॅफिक जाम झाली सर्कल वरती, खतरनाक ट्रॅफिक झाली, म्हणजे जबरदस्त ट्रॅफिक जाम झालेली सकाळी सकाळी, खतरनाक, एकदम खतरनाक झाली. एवढ्या गाड्यांनी तरी पण किती डेंजर ट्रॅफिक जाम होऊन गेली. कंपनीत न जाता डायरेक्ट चाललोय आता मटेरियल घेण्यासाठी, त्याच्यानंतर मग इकडे कंपनी द्यायचं आपल्याला. तिकडून रस्ता आहे तिकडून येऊ आपण आता, इकडून काय येणार नाही पण आता इथं ट्रॅफिक चालूच राहील दहा वाजेपर्यंत. आम्ही इथला मायनस पॉईंट आहे, जागेच तर नाही डायरेक्ट, त्याच्यामुळे कशाही गाड्या येतात डायरेक्ट. ज्यांना माहिती आहे ते हळूहळू येतात, ज्यांना माहिती नाही ना ते एकदम फास्ट येतात. आता मोटरसायकलवाला कसा आला तसा सेम कोणती गाडी येऊ शकते.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण आपल्या लोकेशन वरती, बट इथं रस्ता लॉक झालेला आहे वाटतं. नाही आहे जागा आहे आपल्याला जायला, नाही घुसणार तरी गाडी. मित्रांनो फायनली बघा आता रस्ता इथं ब्लॉक करून दिलाय त्यांनी, पण तरी आपल्याला जावं लागेल हळूहळू. मग गाडी काढून घेऊ आपण हळूहळू. चला, तर हा रस्ता बनतोय वाटतं का बनलाय काय माहिती, बनवून राहिला वाटतं, अजून बनलेला नाहीये, त्यामुळे आता यात्रेच जावं लागतंय. एकच साईड आता गाड्या येतील पण आणि जातील पण, तसं आपण चाललोय आता. बघा पत्रे वगैरे लावून ठेवले, समजाय पाहिजे इथून रस्ता बंद आहे बाबा. फायनल मॅटर झाला, इकडे कचरा गाडी थांबली, त्याच्यामुळे आता मला पुढे घ्यावं लागेल गाडी. पुढे अजून गाडी आली ना बघू आता ती जाऊ दे मग आपल्याला. आता इथून गाडी निघाली नवा बघा आता ती चालली, त्याच्यानंतर आपली गाडी काढू. चला, त्याला कधी अटकत नाही, बट आता अटकलो कचरा गाडीमुळे फक्त. तर कचरा गाडी आली ना मध्ये, सकाळचा टाइम आहे त्यामुळे कचरा गाडी येणारच आहे, रस्ता म्हणजे ब्लॉक होणार नाही. त्याच्यात अजून रस्ता बंद आहे, त्याच्यामुळे मोठा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, आपलं लोकेशन आलंय, गाडी वगैरे कोणतीच लागलेली नाही सकाळी सकाळी. तर आपली गाडी लावूया, मटेरियल घेऊया आणि जाऊया कंपनीत. चला फायनली आजच्या सकाळच्या मॉर्निंग मध्ये मस्तपैकी मटेरियल लोड केलंय. आता इथून निघूया, जाऊया जाऊया डायरेक्ट आपल्या कंपनीत. तर चला, तर मित्रांनो फायनली आली आपली कंपनी. सो इथून खाली करूया. अजून फोन तर काय आलेला नाही कोणाचा, आला तर बघू. फायनली चला दुसरी पण लोडिंग भेटली आपल्याला. तर दुसरी लोडिंग कोणत्या कंपनीतली भेटली माहिती आहे का लोडिंग? तर त्या दिवशी जे कंटेनर मध्ये थांबलेलं होतं ना, तर त्याच कंपनीत आपल्याला जायचं आता मटेरियल घेऊन. त्या कंपनीत मटेरियल सोडायचे आणि त्यांना विचारायचं वगैरे की मटेरियल कधी रेडी होईल, त्यानंतर परत घ्यायला जायचे. आज तर काय होणार नाही, उद्या किंवा परवाच होईल ते, झाल्यानंतर आपल्याला घ्यायला जायचे. तर चला आता इथून चाललोय मी, निघूया जाऊया तिथे कंपनीत, बघूया काय होतं. चला फायनली कंपनी तर आली. आता आज एकही गाडी लागली नाही मस्तपैकी, म्हणजे गाडी लावू शकतो आपण. इथं बाहेर तर नाही लागली, पण मध्ये नाही सांगते लागली का नाही, बघूया चला ते तिथे गेल्यावर समजा. फायनली लागली मस्त गाडी खाली करण्यासाठी. गाडी एक बी नाही आज, मध्ये पण नाही बाहेर बी नाही. तर चला आता गाडी खाली करू, मग इथून निघू. चला फायनली टाइम होतो अकरा वाजून एकतीस मिनिट एकतीस मिनिटं आणि जस्ट आता एक आपल्या कंपनीची लोडिंग केलेली आहे. दोन ठिकाणचं मटेरियल आहे, मग आता त्यांनी एकदाच भरून दिले, ते म्हणे एकदाच घेऊन जा. ठीक आहे पाहू चला. आता गाडी भरलेली मस्त पैकी, दोरी वगैरे बांधली. तर ज- जाऊया निघूया इथून, मटेरियल सोडूया, मग इथून जाऊया डायरेक्ट घरी. फोन वगैरे कारण जेवण वगैरे करू, फोन आला तर परत येऊ. तर चला फायनली कंपनीत तर पोहोचलोय आता. प्रभू इथं गाडी वगैरे लागली का काय, शक्यतो लागली असेल अंदाज आहे मला असं वाटतं, पण नाही लागली. तर चला जाऊया डायरेक्ट घेऊया मध्ये. मित्रांनो फायनली तर खाली करा आल्यामुळे तर विषय का झाला पाहिजे नाही, तर समोर बघ पत्रा लावून दिला. त्या दिवशी तर गाडी लागली होती बघ, बोर्ड आपण बघितली, आता पत्रा लावलाय. फायनली आता गाडी खाली गेली आणि रिव्हर्स घेतोय आता गाडी. आणि रिव्हर्स मागं बघायला गाडी वगैरे येते का काय दोन्ही साईडनी. जाऊया चला आता. फायनली भेटले आता सातपूरची लोडिंग, आणि सातपूरची लोडिंग करण्यासाठी चाललोय आपल्या कंपनीत. सातपूरची लोडिंग करूया, जाऊया, मटेरियल उतरवूया, बघूया अजून एखादी ट्रिप येते का काय. मला असं वाटतं आज पण एक दीड दोन वाजून तरी आपल्याला जेवण करण्यासाठी. तर सातपूरची लोडिंग भेटली म्हणजे टाइम लागेल जाण्यासाठी, येण्यासाठी. बघूया चला काय काय होतं. तर मित्रांनो फायनल टाइम होतोय बारा वाजून सात मिनिटं. जस्ट आता सातपूरची लोडिंग करून निघालोय.
तर जाऊया चला मस्तपैकी. आता बघूया ट्रॅफिक वगैरे भेटते का काय. आणि टाइम तर झालेला आहे, लंच टाइम होऊन जाईल कंपनीमध्ये. असं वाटतं स्टार्टिंगला दुसऱ्या कंपनी जायचं ना, त्या कंपनी मटेरियल सोडून देऊ, त्याच्यानंतर मग आधी म्हणजे त्याच्यानंतर दुसऱ्या कंपनीत जाऊ, ज्या कंपनीत आपल्याला मटेरियल सोडायचं त्या कंपनी लंच टाइम होईल ना, तोपर्यंत लंच टाइम संपून जाईल, मग तिथं आपण जाऊ. चला फायनली आता थांबलो इथं नर्सरी पाहिजे, ट्रॅफिक लागली ना तर सिग्नल आहे त्याच्यामुळे थांबावं लागले. ट्रॅफिक किती लाईन आहे बा, कंटेनर कंटेनर आई सर, छोटी गाडी मग माझी गाडी. बघूया आता कधी सुटतो मग इथून निघूया चला. आता पुढचा लागेल आपला, अजून लागलेला नाही वाटतं. मित्रांनो फायनली इथं आलो आता खाली करण्यासाठी, बट म्हटलं पोचून जाऊ, पण टाईम होऊन गेला, साडेबारा होऊन गेले, लंच टाईम होऊन गेला, जेवायला बसले नेमकं, अर्धा तास थांबावंच लागेल. बघू आता थांबा अर्धा तास, त्याच्यानंतर मग गाडी खाली होईल, मग इथून निघू दुसऱ्या कंपनीतून जायचं आहे. म्हटलं इथं खाली होऊन जाईल, मग दुसऱ्या कंपनीत जाऊ, तिथं खाली करून मग घरी जाऊ डायरेक्ट. पण तिथं टाईम होऊन गेला. ठीक आहे आता थांबू चला. आणि टाइम एक वाजून अकरा मिनिटं जस्ट गाडी खाली झाली, दुसरी गाडी लागली होती, आता ती पण खाली होईल. जाऊया चला आता दुसऱ्या ठिकाणचं मटेरियल ते पण खाली करायचं, मग घरी जायचं. तुम्हाला म्हणलं होतं ना एक नाही तर दोन वाजता जेवण करण्यासाठी मला टाइम झालेला आहे. आता तिकडे जाता जाता दीड वाजून जातील, मग तिथून मटेरियल सोडा, मग तिथून घरी जा, मग दोन अडीच तीन वाजून जातील, तीन वाजून जातील मला शक्यतो. बघू आता किती टाइम होतो. चला बरोबर आई सर्व किती लोड केलेला आहे, पुठ्ठ्यानी भरलाय, पुठ्ठे चाललाय वाटतं तो, कुठं चाललाय काय माहिती. तर चला तो चाललाय, आपण पण जाऊया चला. फायनली टाइम होतोय एक वाजून बावीस मिनिटं म्हणजे या कंपनी तर दीड वाजून गेले मला. जस्ट पोहोचलोय आता मी कंपनीमध्ये. सो इथून खाली करूया, बघूया गाडी वगैरे लागली का, नसेल लागली तर खाली करू, लगेच निघू इथून. चला फायनली आता कंपनीत तर आलोय, दीड वाजून गेले, त्यांचा लंच टाइम चालू झालाय आता. आता इथे दीडचा लंच टाइम आहे, तर गाडी वगैरे लावली, तर बघूया आता त्यांच्या लंच झाल्यानंतर इथून पण थोडं मटेरियल घेऊन जायचे, तिथे सोडायचे, त्याच्यानंतर इथून मटेरियल न्यायचे आपल्या कंपनी सोडत मग घरी जावं लागेल. म्हणजे असे करता करता तीन शंभर टक्के वाजून जाणार आहे आपल्याला आता. आता टाइम चालू आहे त्यांचा, आता बघू जेवण वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला मटेरियल देणार. चला फायनली टाइम होतोय कंप्लीट दोन वाजून पाच मिनिटं. जस्ट आता इथून लोडिंग केली ना, आता इथून निघतोय बघा. पुढे गाडी लागली पण आपली गाडी शक्यतो नाही जाणार, बघूया त्यांना काढायला आपण निघू. चला आता इथून, आता हे मटेरियल सोडून मग घरी जाऊ जेवण करण्यासाठी. तुम्हाला तर म्हणलं तुम्ही टाइम तर होऊन जाईल, तर ठीक घरी जाता आता तीन वाजून जात्या, तर ठीक आहे चला आता. फायनली टाइम होतोय दोन वाजून तेवीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ मित्रांनो अडीच वाजत आलेले. जस्ट इतक्यात आलो बघा कंपनीत. आता तिथे गाडी लावू, गाडी खाली करू, त्याच्यानंतर मस्त घरी जाऊ, जेवण वगैरे करू. आली इकडे ट्रिप तर लगेच निघू. चला मित्रांनो फायनली आलोय मस्तपैकी घरी. टाइम होतोय दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ डायरेक्ट पूर्ण तीन वाजत आले. तर जाऊया चला घरी आता मस्तपैकी जेवण वगैरे करू. आली ट्रिप तर निघू, तर मग बघू चला कसं काय नियोजन आहे पाहू चला. तर मित्रांनो आता टाइम होतोय कंप्लीट तीन. जस्ट आता विलोळीची ट्रिप आलेली, म्हटलं आज विलोळीची ट्रिप वगैरे येते का नाही, जेवता जेवता विचार आला होता, लगेच फोन आला त्यांचा ट्रिप आहे. तर चला आता विलोळीची ट्रिप भरायला चाललं आहे. बट इथं लोकलची एक ट्रिप आहे आणि त्या कंपनीचा टाईम लागेल ना, ती तिथलीच कंपनी, त्यामुळे म्हटलं चला विल्लोची पहिले मारून घेऊ, त्याच्यानंतर लोकलची मारायची. सो चला आता पटकन गाडी वगैरे काढू, जाऊ तिथे डायरेक्ट मटेरियल भरण्यासाठी. मित्रांनो रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मला इतकं फिरून यावं लागलं. आता इकडून परत सरळ जा, इथून फिरा, गोल जा तिकडं, तिथून टर्न मारा, इतकं म्हणजे गल्ली बोळातून जावं लागते. का बरं? कारण ते रस्त्याचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं काम काय झालेलं नाही अजून, काम तर भरपूर अजून बाकी आहे, चालू आहे आता बघू कधी होईल. पण त्याआधी आपलं आपलं काम तर चालूच राहील ना, आपलं काम तर काय बंद होणार नाही. त्याच्यामुळे मग फिरून फिरून यावं लागतं आपल्याला. जाऊया चला आता सगळ्या गाड्यांना तसं जेवावं लागतंय, जसं आता आपण येतो तसं. व इकडून पण गाडी येते, तिकडून पण येते. जाऊया चला. अजून सुद्धा काम झालेलं नाही मित्रांनो, काम बाकी आहे. बघूया आता हे कधी काम होतं. हे झाल्याशिवाय आपल्याला अजून काहीच सुचणार नाही. म्हणून रस्त्याचं कामच चालू आहे, तोपर्यंत असंच आपल्याला फिरत फिरत यावं लागणार आहे. ते आताही तेच करतोय, त्याच्यानंतर तेच करायला जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत. बघूया चला काय होतं. मित्रांनो फायनली बघा एम I D C direct तमिळनाडूची गाडी, सॉरी केरलाची, केरळ होतं ना, केरलाची गाडी डायरेक्ट आले असेल खाली करण्यासाठी किंवा भरण्यासाठी, दोन्ही म्हणून एक काहीतरी. आणि मी तर टाइम पोहोचलोय कंपनी दादा, बट साहेब जागे आहे का नाही ते बघावं लागेल, कारण या कंपनीचे साहेब कायम कुठं ना कुठे बाहेर असतात. तर चला आपण गाडी तर लावून देऊ आता पार्किंगला, बघूया साहेब आहे का नाही. चला फायनली टाइम होते कम्प्लीट साडेतीन. जस्ट लोडिंग केले, साहेब पण जागेवरच भेटले, कुठं जायला नको. तर लोडिंग केली, आता निघा विल्लोसाठी. इथं काम चालू आहे वाटतं, हा पाणी द्यायचं काम चालू आहे झाडांना, आणि रस्त्याचं पण काम चालू आहे वाटतं. तर जवळजवळ मी गरवारेला पोहोचलो, तुम्हाला तर माहिती आहे रस्त्यामध्ये काम चालू आहे. त्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. खतरनाक. पण गाडी काढून घेऊ, गाड्या नाही तोपर्यंत, नाही तर गाड्या जर आल्या पण लटकून बसू, समोरून पण गाड्या येतील ना. जाऊया चला घेऊ काढून. फायनली चला मस्त एक गाडी काढली, जाऊया मस्त आता. चला जबरदस्त ऊन पडलंय, ट्रिपच दुपारी आली त्याच्यामुळे ऊन इतकं खतरनाक आहे. तर बाकी तुम्ही बाहेर पहा वातावरण एकदम जबरदस्त. लय मोठा खड्डा आहे, दोन खड्डे आहे. आता बा गाडी कशी आदळ ना, एकदम स्लो करतो बा मी. हा बाबा कशी आदळल गाडी, हे बा खतरनाक, एकदम जबरदस्त खड्डा आहे. इथं एक आहे आणि पुढे एक आहे, इथे एक आहे जवळ गार्डनच्या पुढे डायरेक्ट. आता इथं बा हे बा बघा ऑलमोस्ट अर्धा रस्ता रेडी झाला आहे, त्याच्यामुळे गाड्या बघा आता जात आहे इकडून, ऑलमोस्ट रेडी झालेले आहे अजून पण, तरी पण काम बाकीच आहे अजून. बघू आता किती दिवस लागतात कामाला.
ट्रॅफिक पहा समोरून कशी जबरदस्त धूळ. तर मित्रांनो समोरचं कंटेनर आहे, त्याच्यात बघा काय रॉड आहे, डायरेक्ट रॉड बारीक बारीक. एक जरी रॉड सरकला ना डायरेक्ट मागे येईल, पुढे जाणार मागे येईल. पुढे कॅबिन मोठी ना, जबरदस्त काम आहे एकदम. गेले पाहून चालावं लागतं. हे कंटेनर मध्ये रॉड असले ना खुले तरी पण पण त्यांनी बांधून ठेवली. समोर दिसते त्याची तार बांधलेली, तार त्याला, त्याच्यामुळे तो क्लिअर बांधलेली बा. खतरनाक काम आहे एकदम. काय गरज नाही ना घाई करायची, लय गावी लय घाई, फार इकडून तिकडून गाडी घालायचं काम बा. आणि त्याच्याला आपलं लोकेशन तर आलंय विल्लोळी गाव. जाऊया आता मस्तपैकी गाडी खाली करूया. गजांची कंटेनर तर चाललंय वाटतं मुंबईला, मुंबईला चाललंय वाटतं ते, जवळ तर कुठे जाणार नाही. दगड लावले कारण रस्ता बंद केलाय ना तो, त्याच्यामुळे दगड लावून ठेवले. तर या रस्त्याचं काम बाकी फक्त आता, हा झाला म्हणजे मग काही टेन्शन नाही. मित्रांनो आता टाइम होतोय तीन वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे जवळजवळ कंप्लीट चार वाजले. चार वाजता कंप्लीट डॉट विल्लोळीच्या कंपनीत. इथून खाली करूया, बघूया लोडिंग वगैरे आहे का, असली तर लगेच निघूया इथून चला, कारण दुसरी ट्रिप पण आहे ना तिथे प्री पेंडिंग ठेवली. फायनली टाइम होतोय चार वाजून दहा मिनिटं. तर जस्ट आपल्याला लोडिंग भेटली इकडून पण. चला आता जाऊया हळूहळू. लोडिंग तर भेटली मस्तपैकी, दोन मशीन आहेत तिथे सोडायच्या लोकलला. ती चिंता होती म्हणजे लोडिंग आहे का नाही, कधी कधी नाही राहत, बट कधी कधी राहते. तर आज होती, ठीक आहे चाललोय आता, जाऊया जरा मस्तपैकी. आणि जी ट्रिप आपली पेंडिंग राहिली ना ती मारूया आता. चला मित्रांनो फायनली आलोय मस्तपैकी हायवेला. आता क्रॉसिंग करायची आहे, स्कॉर्पिओ सोबत क्रॉसिंग करावं लागेल आपल्याला, पर्याय नाही दुसरा. आता बघूया चला, जशी स्कॉर्पिओ निघाल तसंच निघावं लागेल आपल्याला. मित्रांनो फायनली मस्तपैकी स्कॉर्पिओ सोबत आपण रस्ता क्रॉस केलाय, निघालोय आता तिकडून रिटर्नची ट्रिप घेऊन निघालोय. चला मस्तपैकी जाऊया. ट्रॅक्टर मध्ये बाकी ते भरलेले दगड भरलेले नाही, सॉरी पोते, पोते दगड नाही पोते भरलेले. जे रस्त्यावर नाही का पोते टाकले ते, रस्ता पूर्ण म्हणजे आता कडक झालेला आहे ना, त्याच्यामुळे काढून घेतले ते पोते सगळे. फायनली आता टाइम होतोय चार वाजून तीस मिनिटं. जस्ट आता त्या कंपनीत पोहोचले. तरी समोरची कंपनी तुम्हाला माहिती असेल, आपण रेग्युलर येतो इथं मटेरियल घेण्यासाठी नेण्यासाठी. तर हिच्या समोरच ती कंपनी आपण इथं आधी आलेलो आहे, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा बघून घ्या, सातपूरला मटेरियल घेऊन गेलो आपण. तर त्याच कंपनीत आता जायचंय मटेरियल सोडण्यासाठी, तिथं आमचं काम होतं वाटतं. ठीक आहे चला आता मटेरियल सोडून देऊ, मग नाही घेऊ. फायनल चला गाडीवर खाली गेली मस्तपैकी. आता चाललोय आंबडगावात. ते सकाळी ते मटेरियल टाकलं ना ते रेडी झालेले, ते सोडायचे आता. ही लास्ट ट्रिप आहे, ती झाल्यानंतर मग डायरेक्ट घरी. फायनली पोहोचलो तर आहे आता आंबडगावमध्ये, बट प्रॉब्लेम असा झालाय की रस्त्याचं काम चालू झालंय मित्रांनो, त्याच्यामुळे रस्ता बंद केलेला आहे. मी इथं थांबलोय आता, दुसरा रस्ता आहे आपल्याला जायला, रोज कन्फर्म करू राहिले बाप्पा आता, त्याच्यानंतर मग निघू. चला मित्रांनो फायनल चला दुसऱ्या रस्त्याने आले बाबा. आता इथं पत्रे वगैरे लावले, पुढं काम चालू आहे ना, पुढचा रस्ता तर बंद केला, इकडून रस्ता होता आपल्याला, त्यामुळे आपण आलो. चला आता जाऊ हळूहळू, थोडा कठीण आहे पण ठीक आहे चला.
तर मित्रांनो फायनली टाइम होता आता सहा वाजून पंधरा मिनिटं. जस्ट आलेले मस्तपैकी घरी. आत्यांते भेटले ते त्यांना घेतलं आता जस्ट आलो आणि ट्रॅफिक वगैरे जास्त होती ना, आलोय आता घरी. चला गेट वगैरे उघडतो आता, अगरबत्ती लावून देतो, मग तुम्हाला भेटतो. चला. तर मित्रांनो फायनली टाईम होता आता सहा वाजून सत्तावीस मिनटं. अगरबत्ती वगैरे लावून झाली गाडी. तर मित्रांनो कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नसेल तर सबस्क्राईब करा. असेच ट्रिपांचे ब्लॉग तुमच्यापर्यंत भेटू आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.